काही वर्षापूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा हा नारायण राणे यांचा बालेकिल्ला मानला जायचा, पण मागच्या 10 वर्षात सिंधुदुर्गात उद्धव ठाकरे गटाचे आमदार खासदार निवडून आले, त्यांचं वर्चस्व निर्माण झालं. पण आता पुन्हा एकदा सिंधुदुर्गावर राणेंची पकड घट्ट होतीये. नारायण राणे यांचा मुलगा नितेश राणे कणकवली विधानसभा मतदारसंघातून आमदार आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नारायण राणे सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातून खासदार बनले. कोकणच्या जनतेनं पुन्हा एकदा राणेंवर विश्वास दाखवला. लोकसभेची निवडणूक राणेंनी जिंकली, पण आता या लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गट आणि भाजपामध्ये कुरबुरी झाल्या आहेत. त्यातूनच बॅनरबाजी झाली आहे. कणकवली शिवसेना शाखेबाहेर लागलेला बॅनर नेमका कोणाला इशारा देण्यासाठी याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्यात. या बॅनरवर उदय सामंत आणि किरण सामंत यांचे फोटो आहेत. या बॅनरवरील मजकूर हा आक्षेपाचा विषय ठरू शकतो. वक्त आने दो, जबाब भी देंगे और जबाब भी लेंगे असा मजकूर या बॅनरवर आहे. त्यावरून हा बॅनर लावून राणेंना इशारा देण्याचा प्रयत्न झाल्याची चर्चा आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.